श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 21 मार्च 2024, फाल्गुन शुक्ल दशमी. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या अश्लेषा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. राहत्या घराशी निगडीत तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मार्गस्थ करू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार प्राप्त होण्याची शक्यता आहे. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मान प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणारे आहे. व्यवसायामध्ये आज स्पर्धा तीव्र होईल. नोकरदार मंडळींना देखील आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. हितशत्रूंच्या कारवाया वाढतील. भावंडांचे आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं दिवस आनंदी जाईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होता त्या दृष्टीनं आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मनामधील योजना पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग फिकट हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे आर्थिक निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरचा प्रवास घडवण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. महत्त्वाकांक्षी योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. महत्त्वपूर्ण योजना आज तुम्हाला आखता येतील. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुमच्या कलागुणांचं आणि कौशल्याचं कौतुक होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. व्यवसाय नोकरीमध्ये आज तुम्हाला महत्त्वाचं स्थान प्राप्त होण्याची शक्यता आहे. तुमच्यावर आज नवीन जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज तुम्ही सर्वांशी सलोखा टिकवून वागावं, याचा दूरगामी तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर कौटुंबिक सौख्य देणारही आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. सरकार दप्तरी तुमची काही कामं अडकलेली असतील तर ती पूर्ण होण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होत आहे. त्या दृष्टीनं आज तुम्ही पाठपुरावा करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमचे मानसिक ताणतणाव वाढवण्याची शक्यता आहे. साडेसातीची तीव्रताही आज थोडी वाढलेली असेल, त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावे. गरज नसताना तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. भावनिक निर्णय सावधपणे घ्यावेत. नातेसंबंधामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही या गोष्टींकडे लक्ष द्यावं. आजचा दिवस तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा उत्तम जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. साडेसातीमुळे निर्माण झालेल्या विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.